Sangava right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.
आंदोलन झाल्यानंतर आंदोलनाचं निवेदन देण्यासाठी Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे आयुक्त यांना Rashtravadi Congress पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आले होते. खरं तर आयुक्त साहेबांनी ते निवेदन स्वीकारण्यासाठी या ठिकाणी थांबले पाहिजे होते.
तर या ज्या आमच्या माता भगिनी जमल्यात, आमच्या आया बहिणी आहेत, या सर्वांना तुम्ही हक्काचं प्रॉपर्टी कार्ड देता एवढीच आमची इच्छा आहे. या सर्व माता भगिनींची सुद्धा तीच इच्छा आहे की तुम्ही त्यांना रक्षाबंधनचे दीड हजार रुपये नका देऊ, दीड हजार रुपये ते कमवू शकतील, पण त्यांच्या घरावरती त्यांच्या हक्काच्या डोक्यावरती निवारा असू द्या.
अशा चुका, एका चुका मागे चुका, अशा अनेक चुका करत हा डेव्हलपमेंट प्लॅन झालेला आहे. त्यामुळे आपण पाहिलं की हा जो आक्रोश मोर्चा होता.
खरं तर प्रशासनाच्या वतीने इथे हजर तर कोणी नव्हतं. ही अत्यंत दुर्दैवी अशी बाब आहे. विधी विधानसभेचे उपाध्यक्ष आदरणीय या ठिकाणचे आमदार अण्णाजी बनसोडे साहेब या ठिकाणी उपस्थित होते. ॲज अ प्रोटोकॉल म्हणून आयुक्तांनी या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे नव्हतं, परंतु
ते आलेलो पन्नास वर्षापूर्वी डोक्यावर बोजा घेऊन लहान लहान लेकरं घेऊन आलेला आहे आम्ही. आम्हाला गावाकडे काय नाही, आमच्या इथं हक्काचं घर आहे, माझ्या अर्ध्या गुंठ्यात घर आहे, आम्हाला अर्ध्या घंट्याचं घर, आम्हाला त्याची प्रॉपर्टी कार्ड भेटलं, बाद झालं.
Rashtravadi Congress पार्टी अजितदादा पवार गट यांनी योगेशजी बहल यांच्या नेतृत्वाखाली हा जो प्रचंड भव्य जन आक्रोश मोर्चा DP विरोधात आणि जो काही नवीन प्रारूप विकास आराखडा याच्या विरोधात आयोजित केला होता, या लाखोंच्या संख्येने लोक उपस्थित होते असा दावा केला जात असला तरी या ठिकाणी लोक मात्र प्रचंड होते. लोकांनी त्यांचा आक्रोश व्यक्त केलेला आहे. यामध्ये थेरगावचा ज्वलंत प्रश्न म्हणजे थेरगाव वासियांच्या थेरगावच्या रहिवासी झोनमधून सुद्धा हा DP आणि जो काही TP असेल किंवा वेगवेगळे रस्ते असतील तो लोकांची घरं उद्ध्वस्त करणार आहे. म्हणून थेरगाव बहुउद्देशीय रहिवासी संघाच्या वतीनं देखील या मोर्चामध्ये सहभाग नोंदवला. प्रचंड संख्येमध्ये लोक उपस्थित होते. थेरगाव बहुउद्देशीय संघाच्या कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सामान्य नागरिकांनी देखील या मोर्चामध्ये सहभाग होऊन आपलं मत व्यक्त केलेलं आहे आणि विधानसभा उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांना निवेदन दिलेलं आहे. याच संदर्भात मान्यवर काय म्हणतायत ते देखील आपण जाणून घेऊयात.
आंदोलन झाल्यानंतर आंदोलनाचं निवेदन देण्यासाठी Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे आयुक्त यांना Rashtravadi Congress पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आले होते. खरं तर आयुक्त साहेबांनी ते निवेदन स्वीकारण्यासाठी या ठिकाणी थांबले पाहिजे होते, पण ते या ठिकाणी थांबलेले नाही. खरं बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाचा ते अपमान करतात असं मला वाटतं.
या ठिकाणी या, या ठिकाणी जे तुम्हाला थांबावं लागलं, तुम्हाला तुम्हाला इथं थांबावं लागलं, एवढा वेळ थांबावं लागलं, सामान्य लोकांची काय परिस्थिती आहे आता? तुम्हाला या ठिकाणी निवेदन द्यायला थांबावं लागलंय, तर सामान्य लोकांची काय परिस्थिती असेल?
आता आपण त्यांचा निषेध केलाय ना, ऐकलंय ना सगळे. पक्षाचे अध्यक्ष आहेत योगेशजी भैरे, विलास लांडे, प्रशांत शितोळे, महिला अध्यक्षा कविता आल्हाटे, Rashtravadi Congress पक्षाचे सर्व नगरसेवक आहेत.
आपण पाहिलं की फक्त आजची संख्या हजारोमध्ये नव्हती तर छप्पन हजार हरकती सुद्धा त्या डेव्हलपमेंट प्लॅनला आलेल्या आहेत. त्यामुळे प्रशासनाचा निषेध म्हणून आणि प्रशासनाने डोळे बंद करून हा डेव्हलपमेंट प्लॅन बनवलाय. वास्तविक पाहता हा डेव्हलपमेंट प्लॅन हा शहराचा अर्थ आहे आणि पुढील पंचवीस वर्षाचं भवितव्य आहे. आणि पुढील पंचवीस वर्षाचं भवितव्य करत असताना अनेक गोरगरीब नागरिकांवर, सिंधी समाजावर अन्याय झालेला आहे, दलितांवर अन्याय झालेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबे आंबेडकरांचे जे अनुयायी आहेत त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, अनेक घरांवरनं रोड टाकलेला आहे आणि रेड झोन मध्ये सुद्धा डेव्हलपमेंट झोन टाकलेला गेलेला आहे. एम I D सीचे आरक्षण रद्द केलेले आहेत, प्राधिकरणातला साडेबारा टक्क्यातला विषय म्हणजे त्याच्यावर आरक्षण टाकलेले आहेत. अशा चुका एका चुका मागं चुका अशा अनेक चुका करत हा डेव्हलपमेंट प्लॅन झालेला आहे. त्यामुळे आपण पाहिलं की हा जो आक्रोश मोर्चा होता आज इतका मोठ्या जनसंख्येने आज पा पालिकेवर हा मोर्चा काढण्यात आला. त्याचं कारण हे होतं की अनेक नागरिक यामध्ये बेघर होणार आहेत. अनेक चुकीच्या पद्धतीने आरक्षण टाकले गेलेले आहेत. मग ते आरक्षण स्मशान घाटाचे असतील, ते आरक्षण सेमेट्रीचे असतील किंवा ते आरक्षण इतर काही आरक्षण असतील, परंतु आम्ही त्यात स्पष्ट केलंय की आमचा पक्ष हा शाहू फुले आंबेडकर या विचारांनी चालणारा पक्ष, छत्रपती शिवरायांना मानणारा पक्ष आहे. त्यामुळे या शहरामध्ये कत्तलखाना व्हायला पाहिजे, या शहरामध्ये सेमेट्री व्हायला पाहिजे, या शहरामध्ये अनेक समाजाच्या विविध मागण्या आहेत, त्या मागण्या पूर्ण होत असताना इतर समाजाला त्याचा त्रास होणार नाही या गोष्टीची लक्षात घेता सर्वांना न्याय, सर्व समावेश असा डेव्हलपमेंट प्लॅन अपेक्षित होता. तसं न जाता या चुकीच्या पद्धतीने डेव्हलपमेंट प्लॅन झाल्याबद्दल हा आक्रोश आंदोलन आज करण्यात आला.
काय म्हणजे या ठिकाणी आयुक्तांचा मनमानी कारभार चालू आहे असं म्हणायचं का आपल्याला?
आता प्रशासनाने वास्तविक पाहता आयुक्तांकडे फक्त दोनच महिन्यानंतरचे होते. वास्तविक पाहता उपसंचालक नगररचना या ज्या मॅडम यांनी जो हा प्लॅन तयार केला तो वास्तविक पाहता त्यांना या शहराचा काहीच अनुभव नाहीये. या शहराचा अनुभव नसताना यामध्ये कुठल्याही तज्ज्ञांचा सल्ला घेतला नाही. वास्तविक पाहता लोकप्रतिनिधी नाही आहेत, कारण प्रशासकीय राजवट आहे. त्यामुळे अशा पद्धतीने हा एकतर्फी प्लॅन झाला आणि त्यावर मात्र जे लक्ष प्रशासनाकडनं म्हणजे आयुक्तांकडनं अपेक्षित होतं ते लक्ष न दिल्या गेल्यामुळे आज ही वेळ आलेली आहे.
हा आराखडा रद्द करून अ, दुसरा आ- आ- आराखडा तयार करायचा का रद्दच करायचा?
हा आराखडा रद्द करावा अशी आमची मागणी आहे. त्यावर महायुती सरकारमध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा साहेब आणि शिंदे साहेब यांनी सर्वांनी एकत्र बसून हा आराखडा रद्दच करावा अशी आमची मागणी आहे.
आपल्या वतीने आता निवेदन स्वीकारायला महापालिका प्रशासन कोण आहे?
आता कोणच आज नव्हतं, आज आयुक्त इथं उपस्थित नाहीयेत, ॲडिशनल कमिशनर पण एक नाही आहेत, दुसरे ॲडिशनल कमिशनर होते त्या मीटिंगमध्ये आहेत. त्यांचं म्हणणं असं आलं की बाबा तुम्ही वरती आणून द्या. वास्तवात विधानसभेचे उपसभापती आदरणीय अण्णासाहेब बनसोडे इथं आले होते, माजी आमदार विलास लांडे पाटील, बाकी इतर आजी माजी महापौर पदाधिकारी सर्व उपस्थित होते.
आम्ही विनंती केली होती की वास्तविक पाहता त्यांनी येऊन निवेदन फक्त घेऊन जावं, कारण आम्ही कोणत्याही प्रकारचा सुरक्षेला हमी बाधा होईल किंवा लोकांना त्रास होईल किंवा प्रशासनाला त्रास होईल असं आम्ही एकही कृत्य केले नाही. तर आम्ही फक्त निवेदन स्वीकारण्यासाठी बोलवलं होतं, परंतु निवेदन स्वीकारण्यासाठी ते खाली न येता त्यांनी नंतर निरोप पाठवला अर्ध्या तासाने की तुम्ही वर या. त्यामुळे आज या ठिकाणी सभापतीचं नव्हे, या माजी पदाधिकाऱ्यांचं नव्हे, तर या शहराच्या जनमानसांचा हा अपमान आहे. प्रशासनाने या जनतेचा अपमान केलेला आहे, याची नोंद जनता निश्चित घेईल.
खरं तर प्रशासनाच्या वतीने इथे हजर तर कोणी नव्हतं. ही अत्यंत दुर्दैवी अशी बाब आहे. विधी विधानसभेचे उपाध्यक्ष आदरणीय या ठिकाणचे आमदार अण्णाजी बनसोडे साहेब या ठिकाणी उपस्थित होते. ॲज अ प्रोटोकॉल म्हणून आयुक्तांनी या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे नव्हतं, परंतु ते या ठिकाणी त्यांच्या खुर्चीवरती असेल तर ते उपस्थित नव्हते. आणि हा तर खरं तर सामान्य नागरिकांचा अपमान आहे. हा कोणत्या प्रशासनाचा किंवा कोणत्या ह्याचा अपमान नाही, तर हा सामान्य नागरिकांचा अपमान आहे. सामान्य नागरिकांच्या जमिनी लाटण्याचा या प्रशासनाने घाट घातलेला आहे. कोणत्याही नागरिकाला विश्वासात घेऊन कोणतंही आरक्षण टाकलं गेलं नाही. त्यामुळे समस्त नागरिक या आक्रोश मोर्चामध्ये आज सामील झाले होते. मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. पाणी असेल, गटर असेल, ड्रेनेज असेल किंवा आणखीन काही समस्या असतील या पिंपरी चिंचवडकरांना सतत भेडसावत आहेत आणि ह्याच्या विरोधात DP असेल, TP असेल, या विरोधात आम्ही आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जन आक्रोश आंदोलन घेतलेलं आहे.
ताई, आता प्रचंड संख्येमध्ये मोर्चामध्ये लोक सहभागी होते आणि आयुक्त निवेदन स्वीकारायला देखील या ठिकाणी उपस्थित नव्हते. हा लोकांचा जर अपमान आहे, तुम्ही सत्तेत असताना सुद्धा जर आयुक्त थांबत नसतील तर याच्यावर तुमचं काय मत आहे?
याच्यावरती पक्षश्रेष्ठी असतील किंवा आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील किंवा दादा असतील किंवा एकनाथजी शिंदे साहेब असतील, हे त्याच्यावरती निर्णय घेतीलच. आम्ही आमचं शिष्टमंडळ त्यांच्याकडे हे पत्र घेऊन जाणार आहोत.
प्रशासनाचा मनमानी कारभार चाललाय असं म्हणायचं.
आता तुम्हीच पाहताय प्रशासन काय करतंय. आज रस्त्यावरती एवढी लोक उतरलेली आहे, ही कुठून आणलेली नव्हती लोक, ही स्वखुशीने स्व हक्कासाठी इथं आलेली होती. त्याच्यामुळे तुम्हाला याच्यातनं लक्षात येईल की नागरिक किती त्रस्त झालेला आहे.
विधानसभा सदस्यांचा निवेदन देणं द्यायला आले असताना त्यांना आयुक्त आले नाही. सर्वसामान्य जनतेचं कसं होत असेल?
ह्याच्यासाठीच तर हा जन आक्रोश मोर्चा आम्ही आयोजित केला होता Rashtravadi Congress पार्टीच्या वतीने आणि सामान्य जनता याच्यामध्ये सहभागी होती की सामान्य जनतेलाच न्याय मिळत नाही तर आमच्यासारख्यांना न्याय कुठे मिळणार. खरं तर आयुक्तांनी या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे होतं, परंतु या ठिकाणी ते उपस्थित राहिले नाही, याचाच आम्ही पहिल्यांदा निषेध करतोय आणि याची मागणी आम्ही राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री दादा असतील आणि एकनाथजी शिंदे साहेब असतील यांच्याकडे आम्ही करणार आहोत.
काही विरोधकांचा असा आरोप आहे की Pimpri Chinchwad महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे आज लोक कलावंत रस्त्यावर उतरत आहेत.
असं काही नाही, ह्याच्या पूर्वी आम्ही उतरलेले आहोत. अनेक मोर्चे असतील, आंदोलन असतील, कुणावरती अन्याय अत्याचाराच्या घटना असतील, ह्या सुद्धा आम्ही रस्त्यावर येऊन इथे केलेल्या आहेत. असं काहीही नाही, हा जनतेचा प्रश्न आहे. आणि आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा या पिंपरी चिंचवडचे शिल्पकार आहेत आणि दादांनी नेहमी विकासाचं धोरण हातात घेतलेलं आहे. त्यामुळं आम्ही सुद्धा त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना आम्ही फक्त विकासाला प्राधान्य देतो, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य देतो. त्यामुळं आज सामान्य जनता या ठिकाणी या मोर्चामध्ये सामील झाली होती. असं काहीही नाही की तुम्ही जे प्रश्न उपस्थित केला, सामान्य जनतेचा हा आक्रोश आहे आणि आज आम्ही या ठिकाणी आयुक्तांकडे ती मागणी करायला आलो.
Pimpri Chinchwad महानगरपालिकेची निवडणूक जवळ आलेली आहे, त्यामध्ये दादा विरुद्ध दादा अशी लढत मिळेल पाहायला मिळेल का?
एकतर तुम्ही हा प्रश्न विचारला, एक पक्षश्रेष्ठी सगळ्या गोष्टी ह्या ठरवतील, कार्यकर्ता म्हणून जे काही आम्हाला श्रेष्ठी आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही काम करू.
तुम्ही कार्यकर्ता म्हणून काय वाटतं?
Pimpri Chinchwad महानगरपालिकेने नवीन विकास प्रारूप आराखडा जो जाहीर केला होता, दोन दोन महिने झाले याला. या दोन महिन्यानंतर काही नागरिकांनी Pimpri Chinchwad शहरातील नागरिकांनी पन्नास हजाराच्या वर हरकती दाखल केलेल्या आहेत. विशेषतः Pimpri Chinchwad शहरामध्ये जास्तीत जास्त आंदोलन हे थेरगावमध्ये झालेले आहेत. थेरगाव बंद असेल, थेरगावाचा उठाव असेल, मोर्चा असेल, थेरगावनी आंदोलन नवी दिशा दिलेली आपल्याला पाहायला मिळते. शहरामध्ये सर्वात पहिल्यांदा जर का कोणी आवाज उठवला असेल तर ते थेरगावच्या नागरिकांनी. जवळजवळ पाच हजाराच्या वर नागरिक त्या ठिकाणी बाधित होणार आहेत. हा हा आणि DP जो आहे तो लोकांची घरं उद्ध्वस्त करणार आहे. विशेषतः थेरगावचा आणखी एक दुसरा महत्वाचा प्रश्न आहे की त्यांच्या ज्या काही जागा होत्या, त्यांच्या ज्या प्रॉपर्टी घरं होती ती थेरगावच्या प्राधिकरणामध्ये बाधित होती. त्यानंतर महानगरपालिकेमध्ये ते विलीन झाली. आपण बघतो की प्रचंड संख्येमध्ये लोक एकवटलेले आहेत या मोर्चामध्ये. आजच्या DP रद्द झाला पाहिजे, थेरगावच्या नागरिकांना प्रॉपर्टी कार्ड मिळालं पाहिजे, हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. या संदर्भात थेरगाव बहुउद्देशीय नागरिक संघाच्या वतीनं देखील आजच्या या मोर्चामध्ये त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. या थेरगाव बहुउद्देशीय नागरिक संघाच्या पदाधिकाऱ्यांना नेमकं काय वाटतं ते आपण जाणून घेऊया.
थेरगाव बहुउद्देशीय रहिवासी संघाचा, अरे घर आमच्या हक्काचं, अरे घर आमच्या हक्काचं. आम्ही गेली कित्येक वर्ष लढा देत आहे. त्याचबरोबर पॅरलली आम्ही प्राधिकरणाच्या विरोधात देखील लढत आहे. आम्ही गेली पन्नास वर्ष झालं ज्या हक्काच्या घरात राहतो ते घर अजून टायटल क्लिअर झालेलं नाहीये. याच्यासाठी लक्ष वेधण्यासाठी आम्ही या ज्या पक्षाच्या मोर्चामध्ये सहभागी होऊन आमचे प्रश्न आपले उपसभापती विधानसभा अण्णा बनसोडे यांना देण्याचा आम्ही यांना त्या तो प्रश्न व्यवस्थित समजून सांगून की आपल्या पालिकेमार्फत दोन हजार एकवीस ला त्या संदर्भात ठराव देखील झालेला आहे, हे त्यांच्या निदर्शनास आणून दिलं आणि त्यांनी आम्हाला एक प्रकारे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे की मी पालिकेकडून ती माहिती मागून त्याच्यावर ते सविस्तर चर्चा करून माननीय उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील यांच्या निदर्शनास आणून नक्कीच गोरगरिबावर अन्याय होणार नाही अशी भूमिका त्यांनी पक्षातर्फे मांडली.
आपण पाहतोय की थेरगाव बहुउद्देशीय नागरिक संघाच्या वतीनं या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. कालपर्यंत असं चित्र होतं की Rashtravadi Congress पार्टी वेगळा मोर्चा आणि थेरगाव बहुउद्देशीय संघाचा वेगळा निघेल, पण यांनी एक चांगली पॉझिटिव्ह निर्णय घेतलेला आहे की महानगरपालिकेच्या प्रशासकावर चांगली एकजुटीने ताकद दाखवायची असेल आणि प्रेशर आणायचं असेल आणि नागरिकाच्या समस्या प्रकर्षाने आक्रोशाच्या माध्यमातून जर दाखवायच्या असतील तर वेगवेगळे पक्ष संघटना असतील, सगळ्यांनी एकत्र येऊन ही ताकद दाखवली पाहिजे. त्या पद्धतीनं थेरगाव बहुउद्देशीय संघटनेच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी या मोर्चामध्ये सहभाग नोंदवून ताकद दाखवलेली. आणखी काही कार्यकर्त्यांची मतं आपण जाणून घेऊया.
या ठिकाणी या ठिकाणी आम्ही आज जो Rashtravadi काँग्रेसने जो मोर्चा काढला होता त्याला पाठिंबा आम्ही सर्व थेरगाव बहुवासींनी, थेरगाव बहुउद्देशीय रहिवासी संघाच्या पूर्ण पदाधिकारी, त्याचबरोबर आमच्या संघटनेबरोबर जोडलेल्या आमच्या थेरगावमधील सर्व माता भगिनींच्या वतीने आम्ही बिनशर्त आज यांना Rashtravadi काँग्रेसला पाठिंबा दिला आहे. कारण की त्यांच्या त्यांच्या पक्षाची मागणी आणि आमची मागणी सेम असल्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा दिला. त्यांची मागणी होती की DP रोड रद्द झाला पाहिजे आणि आमच्याही सर्वांची एकच मागणी आहे की DP रोड रद्द झाला पाहिजे. त्याचबरोबर आम्ही एवढा दिवस झाला एका गोष्टीसाठी भांडत आहोत, ते म्हणजे आमच्या हक्काच्या घराच्या प्रॉपर्टी कार्डसाठी. इथले जे चिंचवड विधानसभेचे जे आमदार आहेत माननीय शंकर भाऊचे जगताप यांनी हा विधानसभेमध्ये हा विषय तर मांडलेला आहे, परंतु विषय फक्त मांडून हा जमणार नसून त्याचबरोबर आम्हाला त्याच्यासाठी इथं पाठपुरावा हा करणं गरजेचं आहे. आणि आम्हाला शब्द दिला जातोय की DP रोड हा रद्द केला जाईल. DP रोड हा रद्द केल्याचा शब्द नको तर आम्हाला त्याचा जी आर हवा आहे. जोपर्यंत आम्हाला जी आर भेटणार नाही तोपर्यंत आम्ही कुठलीही थेरगाव बहु बहुउद्देशीय रहिवासी संघ हा कुठल्याही प्रकारे कुठेही थांबणार नाहीये, हा शेवटपर्यंत लढत राहणार. त्याचबरोबर जोपर्यंत आम्हाला आमच्या हक्काच्या घराचे प्रॉपर्टी कार्ड भेटणार नाही त्यासाठी आम्ही प्रत्येक मतलब की आतापर्यंत आम्ही आयुक्तांपर्यंत आलो, आमदारांना भेटलो, माजी आमदारांना भेटलो. आज आम्ही पिंपरी चिंचवडचे जे आमदार आहेत त्याचबरोबर ते विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे आहेत त्यांनाही भेटून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर आमचा आवाज जो आहे तो आम्ही पूर्ण ताकदीने सर्वजण मांडत आहोत. त्याचबरोबर आम्ही त्याचा पाठपुरावाही करणार आणि आम्हाला आमच्या हक्काचं घराच्या प्रॉपर्टी कार्ड हे भेटलंच पाहिजे आणि त्यासाठी आम्ही हे झगडतोय आणि झगडतच कायम राहणार. जोपर्यंत आम्हाला भेटत नाही तोपर्यंत आम्ही भांडणार आणि प्रॉपर्टी कार्ड आम्ही घेऊनच राहणार.
थेरगाव बहुउद्देशीय रहिवासी संघाचा.
हे घर आम्हाला नाही का प्रॉपर्टी कार्ड लाडक्या बहिणीसाठी जी दादा करतात, सर्व गोष्टी लाडक्या बहिणीसाठी. आता रक्षाबंधन आलेलं आहे, रक्षाबंधन आल्यामुळं दादा लाडक्या बहिणीकडे लक्ष ठेवणार म्हणजे ठेवणार. आणि घर हक्काचं आता दीड हजार दिलं, आता घरासाठी पण लागते ना, घर दादांना आम्हाला द्यायलाच पाहिजे, एवढी आम्ही दादाला विनंती करतो. शिंदे साहेबांना, फडणवीसला, भाऊला, समजायला आम्ही विनंती करतो की आम्हाला घर पाहिजे. घर असलं तरच समजा गोष्टी होतात, घर नाही तर दीड हजार रुपये घेऊन करायचे काय, खायचं कुठं, रस्त्यावर चूल मांडून खायची का? हा? घर आहे म्हणतर समजा गोष्टी असतात. कुठं जायचं लहान लहान पोरं घेऊन, आम्ही लहान लहान पोरांचे नातूंचा या समजा गोष्टीचा विचार करायला पाहिजे. दादाने आमचा विचार करायला पाहिजे. आज समजा गोष्टीचा विचार दादानीच करायला पाहिजे. आम्ही दादाच्या आम्हाला नाही का दादानी जी आतापर्यंत जवळजवळ तीस चाळीस वर्ष झालं पिंपरी चिंचवड मध्ये दादाचा जसा दरारा आहे तसा त्या दराऱ्यातूनच आमच्या घराचं काम करायला पाहिजे, एवढी माझी दादाला विनंती आहे.
एक मिनिट. मावशी, तुमची मागणी आहे की आमचं घर मिळालं पाहिजे. घर हे तुमच्या हक्काचे आणि स्वतःचे आहे, तुम्हाला नव्याने घर नाही पाहिजे. अस्तित्वात आहे चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षापासून तिथं घर आहेत. लोकांनी गुंठा दोन गुंठे जागा घेऊन बांधलेले आहेत आणि प्राधिकरण हटल्यानंतर महानगरपालिकेमध्ये विलीन झालेले आहेत अधिकृतरित्या. प्राधिकरणाची जी टांगती तलवार होती ती निघाल्यानंतर महानगरपालिकेच्या अंडर ही या सगळ्या प्रॉपर्टीज आलेल्या असल्या तरी त्या स्वतःच्या आणि हक्काच्या आहेत. अधिकृत व्हावं म्हणून प्रॉपर्टी कार्ड मिळावं अशी आपली मागणी आहे. त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
आम्हाला प्रॉपर्टी कार्ड मिळायलाच पाहिजे. प्रॉपर्टी कार्ड मिळालं तरी काहीतरी आमच्या हक्काचं झाला, हक्काचं प्रॉपर्टी कार्ड नाही मिळाल्यानंतर कधी पण सरकार आम्हाला हुसकून देईल. हा काय तुमच्याकडे आमच्याकडे आहे, सातबारा नाही, काहीच नाही आमच्याकडे, टू इंडक्शन नाही, काहीच नसल्यामुळं आम्हाला प्रॉपर्टी कार्ड मिळायलाच पाहिजे. प्रॉपर्टी कार्ड हातात भेटलं तरीच आम्हाला कसं स्वतःच घर भेटेल, नाहीतर घर भेटणार नाही. कधी पण या सरकारचं काय खरं नाही. या सरकार आज बी हुसकून देते आम्हाला आणि उद्या बी हाकलून देते. काय करायचं आम्ही? हा घरा असलं तर खाणं पिणं त्यात लेकरं बाळ घेऊन आम्ही राहू शकतोय. कुठं जायचं? आम्हाला गावाला घर नाही, शेती नाही, काहीच नाही गावाला. आम्ही इथं कधी आलेलो पन्नास वर्षापूर्वी डोक्यावर बोजा घेऊन लहान लहान लेकरं घेऊन आलेलो आहे आम्ही. आम्हाला गावाकडे काय नाही, आमच्या इथं हक्काचं घर आहे, माझ्या अर्ध्या गुंठ्यात घर आहे, आम्हाला अर्ध्या गुंठ्याचं घर, आम्हाला त्याची प्रॉपर्टी कार्ड भेटलं, बाद झालं.
आज थेरगाव बहुउद्देशीय रहिवासी संघातर्फे आपल्या रा पुण्याचे जे पालकमंत्री आहेत अजितदादा, त्याचबरोबर आपले मुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे, या सर्वांना आमच्याकडनं एकच निवेदन आहे की आता हे जे आमच्या माता भगिनी जमलेल्या आहेत त्यांना रक्षाबंधनाचं एक गिफ्ट म्हणून दीड हजार रुपये न देता त्यांना आपल्या हक्काच्या घराचं प्रॉपर्टी कार्ड हे रक्षाबंधनचं तुम्ही गिफ्ट द्यावं, एवढीच आमची सगळ्यांकडनं तळतळीची अपेक्षा आहे. सर्व माता भगिनींना रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून तुम्ही यावेळी साथ तुम्ही मनापासनं आणि खरंच तुमच्यामध्ये जर काहीतरी माणुसकी असन आणि खरंच तुम्ही जर भाऊ म्हणून घेत असाल स्वतःला, तर या ज्या आमच्या माता भगिनी जमल्यात, आमच्या आया बहिणी आहेत, या सर्वांना तुम्ही हक्काचं प्रॉपर्टी कार्ड देता, एवढीच आमची इच्छा आहे. या सर्व माता भगिनींची सुद्धा तीच इच्छा आहे की तुम्ही त्यांना रक्षाबंधनचे दीड हजार रुपये नका देऊ, दीड हजार रुपये ते कमवू शकतील, पण त्यांच्या घरावरती त्यांच्या हक्काच्या डोक्यावरती निवारा असू द्या, तो निवारा नका काढू. त्यासाठी रक्षाबंधनची गिफ्ट म्हणून तुम्ही आम्हाला तेवढं तरी सहकार्य करा. आमच्या माता भगिनींना तुम्ही रक्षाबंधनचं गिफ्ट तुम्ही दिलंच पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा आपल्या बहिणींचं म्हणणं नक्कीच मान्य करतील, कारण Pimpri Chinchwad शहराची नसना न चांदा तो बांधा अजितदादा पवारांना माहिती आहे. या Pimpri Chinchwad शहराचं जडणघडण होत असताना आज विकसित शहर आणि स्मार्ट सिटी होण्यापर्यंतचा प्रवास दादांना माहिती आहे, थेरगावची परिस्थिती माहिती आहे. थेरगावच्या परिस्थितीमध्ये थेरगावच्या बहिणींचं म्हणणं दादा मान्य करतील अशी अपेक्षा आहे. आणि रक्षाबंधनाच्या निमित्त जे चाळीस पन्नास वर्षापासून तिथं रहिवासी राहतात, स्वतःची घर हक्काची बांधून त्यांच्या घराचं हक्काचं प्रॉपर्टी कार्ड दादा मिळवून देतील अशी शाश्वती दादांनी द्यावी अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीसमोर आहोत आपण. आपल्या राज्याचे विधानसभा उपाध्यक्ष सन्माननीय अण्णा बनसोडे साहेब, त्याचबरोबर Rashtravadi काँग्रेसचे शहराध्यक्ष योगेशजी बहल साहेब, त्याचबरोबर भोसरीचे प्रथम आमदार विलासजी लांडे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी नाना काटे साहेब, त्याचबरोबर प्रशांतजी शितोळे, त्याचबरोबर आपण पाहिलं की भाऊसाहेब भोईर, हे सर्व शहरातील मान्यवर मंडळी लोकप्रतिनिधी उपस्थित असताना सुद्धा आणि योगेशजी बहल यांच्या नेतृत्वाखाली हा जनाक्रोश मोर्चा शहरातील जाचक आणि लोकहिताचा जो नाही आणि लोकांना उद्ध्वस्त करणारा जो DP आहे तो रद्द व्हावा म्हणून हजारोंच्या संख्येमध्ये शहरामधून हा मोर्चा निघाला आणि महापालिकेच्या मुख्य इमारतीसमोर आलेला होता. या ठिकाणी विधानसभेचे उपाध्यक्ष सन्माननीय अण्णासाहेब बनसोडे यांनी देखील मत व्यक्त केलेलं आहे आणि मान्यवरांनी मत व्यक्त केलेलं आहे की एक लोकप्रतिनिधी संविधानिक पदावर आहे, ते निवेदन द्यायला येतात आणि मोर्चाचं नियोजनबद्ध तीन चार दिवसापासूनच नव्हे तर आठ दिवसापासून मोर्चा आज येणार होता आणि हे सन्माननीय जे मंडळी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, विधानसभा उपाध्यक्ष आहेत, निवेदन द्यायला जनतेच्या वतीनं येणार होते हे माहीत असून सुद्धा महापालिका आयुक्त शेखर सिंग या ठिकाणी निवेदन स्वीकारायला उपस्थित नव्हते. सन्माननीय उपाध्यक्ष आणि संविधानिक पदावर असलेले लोकप्रतिनिधी यांना यांचं म्हणणं आहे की हा जनतेचा आक्रोश ऐकायला उपस्थित नसल्यामुळं, निवेदन घ्यायला स्वीकारायला उपस्थित नसल्यामुळं हा जनतेचा अपमान आहे. ही हुकुमशाही आहे, हे लोकशाही आणि राज्यघटना मानत नाहीत का, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. अशा प्रशासकावरती कायदेशीर म्हणा किंवा प्रशासकीय शासकीय पातळीवरती काय कारवाई होईल या संदर्भात देखील राज्याचे विधिमंडळ उपाध्यक्ष, विधानसभा उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. शेखर सिंग अनेक वेगवेगळ्या विषयांमध्ये समस्येच्या बाबतीत व्यवस्थित काम करत नाहीत अशी या ठिकाणी भावना जनतेची झालेली आहे. याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे DP आराखडा जो आहे, नवीन प्रारूप विकास आराखडा हा जाचक आहे आणि लोकांना उद्ध्वस्त करणार आहे. या संदर्भात लोकप्रतिनिधी आणि त्याचबरोबर विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांचं देखील मत आपण या ठिकाणी ऐकलेलं आहे. Sangava News साठी विनय सोनवणे, Pimpri Chinchwad, पुणे.